अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री Swami समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझं नाव Nisha satpute. Shri Swami समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत भोगीच्या दिवशी कोणते उपाय करायचे, कोणत्या सेवा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. तर भोगीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला दरवाजात मस्त लेपन वगैरे करायचं आहे. उंबरठ्याला आपल्या किचनची व्यवस्थित पूजा करायची आहे. आपल्याला सगळं धुवून हे सगळं करायचं आहे. सर्वात प्रथम महिलांनी भोगीच्या दिवशी केस धुवायचे आहे, संक्रांतीच्या दिवशी धुवायचे नाहीयेत. भोगीच्या दिवशीच आपल्याला छान प्रकारे केस वगैरे धुवून घ्यायचे, आपल्या देवाची पूजा वगैरे करायची आहे. काही महिला काय करतात, सकाळी कामाला जायची गडबड असते, कोणाला वेळ भेटत नाही आपल्या कामानिमित्ताने, त्यामुळे कोरडी पूजा करतात. तर आपल्याला भोगी, संक्रांत, किंक्रांत या तिन्ही वारांना आपल्याला कोरडी पूजा करायची नाहीये. व्यवस्थित देवांना आंघोळ घालायची, जलाभिषेक घालायचा आहे. पहिल्या दिवशी पंचामृताने घालानंतर तुम्ही जलाभिषेक घातला तरी चालेल. आपल्या अशी छान प्रकारे देवपूजा करून घ्यायची. आणि आंघोळीचा उपाय काय, आंघोळीच्या पाण्यात आपल्याला प्रथम सर्वांच्या घरात सर्व 1 वर्षाची 2 वर्षाची मुलं असू दे, त्यांच्या पण आंघोळीच्या पाण्यात आपल्याला तीळ टाकायचे आहेत. पांढऱ्या कलरचे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे. त्यानंतर त्याच दिवशी आपल्याला सूर्यदेवांना जलार्पण करायचं आहे. ते तुम्ही 8 ते 9 पर्यंत ह्या एक तासाभरात तुम्ही कधी पण करू शकता. मग तुम्ही जरी 9ला केलं, 8ला केलं तरी चालेल, पण एकदम 9च्या नंतर पण आपल्याला करायचं नाहीये, त्याच्या आतमध्येच करायचं आहे. उगवत्या सूर्याच्या वेळेस आपल्याला जलार्पण करायचं आहे. त्याच्यात जो आपण तांब्या घेईल, त्याच्यात पाणी घेईल, त्याच्यात आपल्याला हळदी कुंकू, अक्षत आणि फूल टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल, कुठं गावी राहत असेल तर तुम्ही अंगणात जाऊन ते पाणी आपल्या मातीत झिरपून जातं. पण आपण सिटी ठिकाणी राहत असेल तर गच्चीत वगैरे तर ते पाणी सुकत नाही, मग ते ओलांडलं जातं. जसं की महादेवाचं पाणी आपण महादेवांना जल अर्पण केल्यानंतर आपण पाणी ओलांडत नाही, तसंच ते पण आपल्याला ओलांडायचं नाही पाणी. त्याच्यामुळे आपण खाली बादली ठेवा, त्यानंतर बादलीत आपण ते पाणी बरोबर बादलीत पडलं पाहिजे अशा हिशोबाने आपण जे सूर्यदेवाला नमस्कार करून जल अर्पण करा, मंत्रही बोला. त्यानंतर आपल्याला ते पाणी झाडांना घातलं तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे आणि म्हणजे देवपूजेच्या आधीच आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. आंघोळ म्हणजे देवपूजेच्या आधी आंघोळ केल्यानंतर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. पितरांचं आसन एक नेहमी वेगळंच ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला पितृसेवा झाल्यानंतर हातपाय वगैरे धुवून मग आपल्याला पूजा करायची आहे देवांची. तर नित्यसेवेचं पुस्तक हे असं आहे, त्याच्यामध्ये 171 पानावरती पितृसुक्त आहे आणि पितृसुक्त आणि पितृ स्तोत्र आपल्याला हे दोन्ही पण सेवा पितरांच्या करायच्या आहेत त्या दिवशी. त्यानंतर आपल्याला 12च्या आत, 12:30 ते 12:45 ह्या दरम्यान आपल्याला दिवा लावायचा आहे कणकीच्या पिठाचा दक्षिणेकडे तोंड करून. त्यानंतर जर तुम्हाला दुपारी नसेल जमेल तर तुम्ही कामाला कुठे जात असेल तर तुम्ही संध्याकाळी जरी लावलं 7, 7:30, 7:45च्या दरम्यान तरी पण चालेल. पण पितरांची सेवा ही चुकू नका. पित्र आपले खुश तर आपण खुश.
त्याच्यासाठी पितरांना खुश ठेवायचं, <coughs> पितरांच्या सेवा ह्या आपल्याला करायच्याच आहे. त्यानंतर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू लावायचं की हळदी लावायची की नाही, केस धुवायचे की नाही, हा पण प्रश्न पडला होता. तर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी हळदी कपाळाला लावली तरी चालेल, कारण संक्रांती देवीने कपाळी केशर टिक्का लावला आहे, केशरचा टिक्का लावला आहे, म्हणून आपल्याला केशरचा टिक्का नाही लावायचा आहे. आपल्याला हळदी लावली तरी चालेल. हळदी जर देवीने लावली असती तर आपण नसती लावली, लावायला नसती लागली, पण देवीने केशरचा टिक्का लावलाय म्हणून आपल्याला केशरचा टिक्का नाही लावायचा, हळदी लावली तरी चालेल. त्यानंतर दागिने घालायचे की नाही पिवळ्या कलरचे, तर पिवळ्या कलरचे दागिने आपण घालू शकतो सोन्याचे. देवीने मोत्याचे दागिने घातले म्हणून आपल्याला मोत्याचे दागिने घालायचे नाहीयेत, सोन्याचे घालायचे. त्यानंतर पिवळं वस्त्र देवीने परिधान केलंय म्हणून आपल्याला पिवळं वस्त्र फक्त वर्ज्य करायचं आहे. पिवळं वस्त्र आपल्याला परिधान करायचं नाही, लेकरांना सुद्धा आपल्याला पिवळं वस्त्र घालायचं नाहीये. त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी केसही आपल्याला धुवायचे नाहीत, ते भोगीच्याच दिवशी आपल्याला धुवायचे आहेत. आणि तुम्ही वाण म्हणजे तुमच्याकडे मला माहित नाही काय बोलतात, आमच्याकडे सुगड बोलतात, ते सुगड आपल्याला पूजायचं असतं. त्याच्यात आपल्याला 5 कुंड्या आणायच्या असतात, एक पंती आणायची असते. तर ते सुगड तुम्ही सोमवारी घेऊन येऊ नका, मंगळवारीच आणा. मंगळवारी सकाळी तुम्ही आणलं तरी चालेल आणि बुधवारी आणलं तर म्हणजे तरी पण चालेल, 14 तारखेला सकाळी. तर तुम्ही सुगड आणायला जाताना म्हणजे तो कुंडा आणायला जाताना तुम्ही सोबत हळदी कुंकू आणि तिळगुळ घेऊन जा आणि तिथं ज्या काकू असतील त्यांना हळदी कुंकू लावा. आपला जो खण असतो, आमच्याकडे खण पण बोलतात त्याला, तो 5 कुंड्यांचा खण असतो, तो आपला घ्या, त्याला पण हळदी कुंकू लावा आणि रीतसर पद्धतीने आपण तो आपला खण घरी घेऊन या. तुम्ही पती म्हणजे नवऱ्याला आणायला सांगता किंवा कोण दुसरा असेल त्यांना आणायला सांगता, कारण तो आपला सौभाग्याचा दिवस आहे, मग ते आपण आपलंच आणलं पाहिजे, कोणाला आणायला सांगू नका. सांगितलं तरी बघून आणायला सांगा, कारण कोण आणतील पटपट उचलून आणतात, जेंट्स लोक बघत नाही, फुटलंय चीर पडली कसं पण नाही का उचलून आणतात. त्यामुळं आपण स्वतःच जा, आपला आपला खण आपणच घेऊन या. ते कुंडी एक पंती हळदी कुंकू लावून व्यवस्थित तिळगुळ देऊन तो आपला खण आपल्या घरी घेऊन या. त्यानंतर नीट बघून आणा, फुटलेला तुटलेला घेऊन येऊ नका. अशा प्रकारे आपल्याला खण आणायचा आहे, त्याचीही पूजा आपल्याला संक्रांतीच्या दिवशी करायची आहे. आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्याला घरात कटकट नकोय, कटकट करायची नाहीये, कोणाशी भांडायचं नाहीये, कोणाला अपशब्द बोलायचे नाही, शिव्या द्यायचे नाही, शाप द्यायचे नाही. संक्रांत, किंक्रांत आणि भोगी, भोगी, संक्रांत, किंक्रांत हे 3 दिवस असे आहेत की आपल्याला घरात शांतता राखायची, कोणाशी भांडायचं नाही. जरी कोणाचे खटके उडले तरी पण आपण शांत राहायचंय, कारण आपण शांत राहिले तर सगळे शांत होतील, कारण आपण मेन घरातल्या बायका असतो. म्हणून कोणाशी भांडायला जायचं नाही, कोणाशी भांडणं करायची नाही, कोणाला शिव्या द्यायच्या नाही. ते 3 दिवस आपल्याला शांततेत घालवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मांसाहार त्या 3 दिवसात वर्ज्य करायचं आहे, कारण आपण इतर टायमाला खातच असतो, पण जे खातं ते मी नाही खात, मला माळ आहे, जे खातात ते खातात. त्यानंतर आपल्याला ते 3 दिवस मांसाहार वर्ज्य करायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला संक्रांतीचे उपाय करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी भोगीचेही उपाय असले अशा प्रकारे करायचे आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भेटूया अशीच एक सेवा घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी इथंच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.